नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी करणार आहे paplet fish fry. एकदम मस्त टेस्टी रेसिपी आहे, झटपट होते, जास्त वेळ लागत नाही. त्यासाठी मी इथे पापलेटचे तुकडे करून घेतलेले आहेत, व्यवस्थित असं साफ करून घेतलेला आहे. पीसेस पण मीडियम केलेले आहेत, जास्त मोठे नाही आणि जास्त बारीकही नाही. आता आपण त्याला लावण्यासाठी मसाला तयार करणार आहोत. कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण ही आता आपण बारीक पेस्ट करून घ्यायचे. थोडंसं पाणी घालून मी पेस्ट करून घेतलेली आहे. इथे लाल तिखट, फिश करी मसाला, त्यानंतर हळद घेतलेली आहे, मीठ आणि इथे कोकम भिजवून त्याचा रस काढून घेतलेला आहे. तुमच्याकडे कोकम नसेल तर तुम्ही लिंबूसुद्धा पिळू शकता. आता इथे कोरडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. हिरवी मिरची टाकली असल्यामुळे मी लाल तिखट कमी वापरलेला आहे. त्यानंतर पेस्ट केलेला बारीक मसाला टाकायचा आहे, कोकम ज्यूस टाकून घ्यायचा आहे. 4 चमचे मी इथे आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची पेस्ट केली होती ती टाकून घेणार आहे. एक वेगळीच टेस्ट येते या वाटणामुळे. हे सर्व आता फिशला लावून घ्यायचं आहे आणि 1 तासासाठी मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं आहे. म्हणजे आपली फिश चांगली टेस्टी बनते, चव छान येते. त्यानंतर कोटिंगसाठी इथे साहित्य घेणार आहोत. त्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ, लाल तिखट, रवा घेतलेला आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही डायरेक्ट मसाल्याची फ्राय करू शकता किंवा रव्याचीही फ्राय करू शकता. छान लागतं रवाचे कोटिंग केल्यानंतर कुरकुरीत होते फिश आणि त्याची टेस्ट खायला खूप छान लागते. आता 1 तासानंतर आपण ही मॅरिनेट केलेली फिश रव्याच्या कोटिंगमध्ये व्यवस्थित असं घोळून घेणार आहोत. सर्व बाजूने हा रवा लावून घ्यायचा आहे.
सर्व पीसेस मी या रव्यामध्ये घोळून घेणार आहे. तोपर्यंत मी गॅसवरती तवा गरम करत ठेवलेला आहे. तेल टाकून चांगलं गरम झालेलं आहे. त्या तेलामध्ये आपली ही फिश तळायला ठेवायची आहे. आता मी मीडियम गॅस करणार आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला हे व्यवस्थित असं तळून घ्यायचे आहे दोन्ही साईडून. हे तुम्ही भाकरी चपातीसोबत खाऊ शकता, छान टेस्टी लागते. दुसऱ्या बाजूने व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. गॅस फास्ट करायचा नाही आहे. व्यवस्थित अशी कुरकुरीत करून घ्यायची आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता राहिलेली जी फिश आहे ती सुद्धा मी या तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. ही फिश आम्ही भाईंदर फिश मार्केटमधून आणलेली आहे. तर तुम्ही याच्या आधीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. एकदम होलसेल मार्केट आहे जिथे तुम्ही स्वस्तामध्ये फिश खरेदी करू शकता. तर आता ही फिश तेलामध्ये दोन्ही साईडून व्यवस्थित असं तळून घ्यायची आहे. आता ही फिश चांगली तळून झालेली एका प्लेटमध्ये काढून सर्व करायला घेऊया. तेल व्यवस्थित असं निथळून घ्यायचं. तर आता हे फिश मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. खूप छान टेस्टी झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल आणि टेस्ट पण वेगळी आहे. तर सर्व paplet fish एका प्लेटमध्ये काढून सर्व करणार आहे. मस्त अशी रेसिपी आहे.
याच्यासोबत कांदा, कोथिंबीर टाकून सर्व करायचा आहे. मस्त अशी कुरकुरीत paplet fry रेसिपी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवड.